कोरेगाव देऊर कॉन्क्रीट रस्त्यावरील प्रवास बनला खडतर. रस्त्याचं काम संथ गतीने सुरू असल्याने ग्रामस्थांची नाराजी. दोस्ती ढाबा ते कोरेगाव या रस्त्याचं काम सध्या संथ गतीने सुरू आहे. यातच उसाचा गाळप हंगाम सुरू झाल्यामुळे या रस्त्यावरील प्रवास सध्या खडतर बनलाय. काही दिवसांपूर्वी या रस्त्याच्या कामासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांच्या उपस्थितीत या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. त्यानंतर या रस्त्याचं काम सध्या संथ गतीने सुरू आहे. मात्र या कामाची अशीच परिस्थिती राहिली तर हे काम कधी पूर्ण होणार, असा प्रश्न सध्या या रस्त्यावरील ग्रामस्थ प्रवाशांना पडलाय. दोस्ती ढाबा ते कोरेगाव या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरण कामाचा शुभारंभ झाल्यानंतर या रस्त्याचं काम प्रत्यक्षात शिवसमर्थ डेव्हलपर्स या कंपनीकडून सुरू करण्यात आले. मात्र या ठेकेदार कंपनीने काम करताना दोस्ती ढाब्यापासून ते कोरेगाव पर्यंत रस्ता खोदून ठेवला. यामुळे या मार्गावरील वाहतूक सध्या कोलमडली. पर्यायाने या रस्त्यावरील एसटी बस सेवा देखील बंद झाली. त्यामुळे या रस्त्यावरून कोरेगाव वाठार बाजूला जाण्यासाठी लोकांना सातारा तसेच शिवधर या बाजूने प्रवास करावा लागतोय. यातच आता साखर कारखान्याचा हंगाम सुरू झाल्याने या रस्त्यावर अधूनमधून ऊस वाहतूक करणारी वाहने ये जा करत असल्याने या ठिकाणी मोठी समस्या येत आहे. यासाठी दुचाकीस्वार एका बाजूने काम सुरू असलेल्या बारदान रस्त्याचा वापर करीत आहे. रस्त्याची ही समस्या सोडवण्यासाठी ठेकेदार कंपनीने या कामाची गती वाढवून हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची भूमिका घ्यावी, अशी मागणी होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.